नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण बनवणार आहोत तळणीचे मोदक. तेही या अशा साच्याच्या मदतीने आपण जे मोदक जे आहेत इथे बनवणार आहोत. तर इथे साच्याचा वापर करून इथे आपण मोदक इथे बनवणार आहोत. या साच्याच्या मदतीने आपण मोदक जे आहेत ते बनवू शकतो. तुम्ही हा जो साचा आहे, जो मोल्ड आहे, तो तुम्ही करंजी बनवण्यासाठी किंवा मोमोज बनवण्यासाठी सुद्धा, मोमोजच्या पारीसाठी सुद्धा हा वापरू शकता. तर इथे आपले तळणीचे मोदक तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने तयार झालेले आहेत. तर हे मोदक बनवण्यासाठीची रेसिपी जी आहे ती आता आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी इथे मी ओल्या नारळाचा चव करून घेतलेला आहे. त्यानंतर इथे आपण कढईमध्ये तूप टाकून घेतलेलं आहे, साजूक तूप. त्यानंतर गूळ टाकून घेतलेला आहे. तर गूळसुद्धा इथे चांगला असा बारीक चिरून घ्यायचा आहे. तर गूळ चांगला असा शिजून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे काही बारीक चिरलेले जे ड्रायफ्रूट्स आहेत ते सुद्धा मी यामध्ये टाकून घेतलेले आहेत. तर ड्रायफ्रूट जे आहेत ते गूळ शिजत असताना टाकायचे आहे, जेणेकरून चांगले असे क्रंची असे बनतात. आणि सारणामध्ये मध्ये मध्ये जेव्हा मोदक खाताना मध्ये मध्ये येतात तेव्हा खूपच छान असे क्रंची असे लागतात. तर इथे गूळ जे आहे चांगला असा शिजलेला आहे. तर आता आपण नारळाचा जो आपण चव करून घेतलेला आहे तो इथे आपण टाकून घेणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकता आपलं जे सारण आहे ते तयार झालेलं आहे. त्यानंतर इथे आपण गव्हाचं पीठ जे आहे ते सुद्धा आता इथे मळून घेणार आहोत. तर इथे गव्हाच्या पिठामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. तर इथे गव्हाची जी आपण पारी बनवणार आहोत मोदकांसाठी ती सुद्धा चांगली अशी गोड लागावी त्यासाठी त्यामध्ये आपण साखरेचं पाणी करून टाकणार आहोत. तर पाण्यामध्ये आपण चवीनुसारच, जास्त प्रमाणात साखर न टाकता चवीनुसारच टाकायची आहे, कारण जर का पाण्यामध्ये साखर जास्त झाली तर पीठ जे आहे जास्त गोड होऊ शकतं आणि मोदक जे आहेत थोडेसे लालसर असे पडू शकतात साखरेमुळे. तर प्रमाणातच साखर जी आहे ती टाकायची आहे. तर इथे पीठ जे आहे चांगलं असं मळून झालेलं आहे. तर 5 ते 7 मिनिटांसाठी पीठ जे आहे इथे ते आपण ठेवून घेणार आहोत. तर इथे पीठ जे आहे चांगलं असं मळून घ्यायचं आहे, अगदी जास्त घट्टही नाही करायचं आणि सैलही नाही जास्त ठेवायचं. तर ज्याप्रमाणे आपण चपातीसाठी पीठ मळतो त्याप्रमाणेच इथे पीठ जे आहे मळून घ्यायचं आहे. तर इथे आपण आता पेढ्याच्या आकाराचे असे गोळे तयार करून घेणार आहोत. तर तुम्ही ते पाहू शकता, जास्त मोठेही नाही बनवायचे आणि जास्त लहानही नाही बनवायचे, अगदी मीडियम साईजचे गोळे जे आहेत ते बनवायचे आहेत, कारण हे जे मोदक आहेत ते आपण आता साच्यामध्ये बनवणार आहोत. तर इथे सर्व गोळे जे आहेत तिथे तयार झालेले आहेत. तर आता इथे आपण हा जो मोल्ड आहे, साचा आहे, त्यामध्ये इथे आपण तुम्ही पाहू शकता कशाप्रमाणे इथे साचा जो आहे तो फोल्ड होत आहे.
तर इथे पूर्ण साच्याला जे आहे जिथे आपण पारीसाठी गोळा ठेवणार आहोत तिथे चांगलं असं तेल लावून घ्यायचं आहे. पूर्ण साच्याला जे आहे ते तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे आपण गोळा ठेवून घ्यायचा आहे आणि 2 ते 3 वेळा चांगलं असं प्रेस करून घ्यायचं आहे साचा जो आहे तो. तर अगदी सहज अशी ही पारी इथे तयार होते, तुम्ही इथे पाहू शकता. तर इथे उकडीचे मोदक जरी तुम्हाला बनवायचे असतील तरीसुद्धा तांदळाच्या पिठाचा असा गोळा ठेवून तुम्ही इथे अशा पद्धतीने पारी बनवू शकता. तर तुम्ही इथे पाहू शकता अगदी परफेक्ट गोल अशी ही पारी जी आहे इथे तयार झालेली आहे. तर ज्याप्रमाणे तुम्ही इथे पिठाचा गोळा घेणार त्याप्रमाणे इथे पारी जी आहे तयार होणार आहे. तर इथे सारणाचा एक गोळा ठेवून घेतलेला आहे पारीवर आणि त्याला मोदकाच्या अशा कळ्या करून घ्यायच्या आहेत पारीला. तर या साच्याच्या मदतीने तुम्ही कितीही मोदक बनवू शकता, अगदी तेही न कंटाळता अगदी सहज असे तुम्ही मोदक कितीही प्रमाणात बनवू शकता. तर इथे मोदकाचा आकार इथे दिलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर पारी जी आहे ती अगदी पातळही नाही झालेली आणि जास्त जाडही नाही ठेवायची. तुम्ही पाहू शकता अगदी परफेक्ट असा हा मोदक जो आहे इथे तयार झालेला आहे. तर इथे आपण आता फ्रायसुद्धा करून घेणार आहोत. तर इथे मोदक फ्राय करताना याची जी फ्लेम आहे ती मीडियमच ठेवायची आहे. पहिल्यांदा जे आहे तेल चांगलं गरम होऊन द्यायचं आहे, त्यानंतरच मोदक जे आहे ते तेलामध्ये सोडून घ्यायचं आहे, फ्राय करून घ्यायचं आहे अगदी मंद आचेवर, जेणेकरून आतलं पीठ जे आहे ते सुद्धा चांगलं असं फ्राय होईल अशा पद्धतीने. तर इथे आता आपण बाकीचे सुद्धा मोदक बनवून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता जास्त प्रेशर न देता अगदी हलक्या हाताने इथे ही पारी इथं आपण बनवून घेणार आहोत साच्यामध्ये. तर इथे दुसरी पारीसुद्धा इथे तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. जेव्हा आपण गोळा या साच्यामध्ये ठेवतो तेव्हा फक्त या गोळ्याला जे आहे तेल लावून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पीठसुद्धा या गोळ्याला लावून ठेवू शकता, परंतु जेव्हा आपण तेल लावतो तेव्हा पारी जी आहे ती लवकर अशी बनली जाते. हे जे मोल्ड आहे ते तुम्हाला ऑनलाईन मिळू शकतं. हे जे मोल्ड आहे ते मी ऑनलाईनच मागवलेलं आहे. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीचा मोल्ड मागवा आणि भरपूर सारे असे मोदक बनवा. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी झटपट असे हे मोदक जे आहे ते तयार होत आहेत, जास्त वेळ न लागता, कारण पारी बनवताना जे आहे जास्त वेळ लागला जातो मोदकाला आकार देण्यापेक्षा. तर इथे तुम्ही अगोदर जे आहे ते सारणाचे आणि पिठाचे जे आहेत गोळे बनवून ठेवू शकता, जेणेकरून तुमचे मोदक जे आहेत झटपट असे बनले जातील. त्यानंतर या मोल्डमध्ये ठेवून चांगली पारी अशी तयार करून घ्यायची आहे. ज्या साईजची तुम्हाला पारी हवी आहे त्या साईजचा गोळा इथे ठेवून घ्यायचा आहे. तुम्ही मोठ्या आकाराचा गोळा ठेवणार तर मोठी पारी तयार होणार, छोट्या लहान आकाराचा गोळा ठेवणार तर लहान पारी तयार होणार. तुम्हाला ज्या साईजची पारी हवी आहे त्या साईजचा इथे गोळा ठेवून घ्यायचा आहे. अगदी मोमोजसुद्धा, मोमोजची पारी किंवा करंजीची पारीसुद्धा यामध्ये तुम्ही बनवू शकता. तर इथे तुम्ही पाहू शकता किती झटपट असे हे मोदक जे आहेत इथे तयार झालेले आहेत. अगदी याच मोल्डमध्ये पिठाचा गोळा ठेवून झटपट अशी पारी तयार झाली की मोदक जो आहे बनवायला जास्त वेळ लागत नाही. तर इथे सर्व मोदक जे आहेत तिथे आपले तयार झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीचा मोल्ड जो आहे तो मागवा आणि भरपूर सारे असे मोदक बनवा. तर इथे आपले सर्व जे तळणीचे मोदक आहेत तिथे तळून झालेले आहेत. तुम्हीसुद्धा मागवा आणि बनवा अशा पद्धतीचे मोदक. Bye bye.